जी काय आता करंटमध्ये खूप हॉट टॉपिक आहे, कारण बऱ्याच ट्रस्टचे twelve A eighty G application हे रिजेक्ट होत आहे. चॅरिटेबल ट्रस्ट किंवा एन जी ओसाठी ट्वेल्व ए आणि एटी जी रजिस्ट्रेशन हे फार महत्त्वाचं आहे. परंतु ट्वेल्व ए हे महत्त्वाचं का आहे? आता जर रिजेक्ट झालेले जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचे मेन दोन तीन कारण असे आहे. तर असे जे काही रिजेक्ट झालेले ट्वेल्व ए आणि एटी जी रजिस्ट्रेशन आहे त्याचं काय करायचं? असे जे रिजेक्शन आहे त्यासाठी तुम्हाला एकच ऑप्शन आहे. जरी twelve A eighty G reject झाले तरी अजिबात घाबरण्याचं काही कारण नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चॅरिटेबल ट्रस्ट किंवा एन जी ओसाठी ट्वेल्व ए आणि एटी जी रजिस्ट्रेशन हे फार महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, दोन हजार एकवीसपासून इन्कम टॅक्स ॲक्टप्रमाणे जे काही प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन दिलेले आहे ते रिन्युअलसाठी आता ह्या वर्षामध्ये ॲप्लिकेशन करायचे आहे आणि अनेक ॲप्लिकेशन हे ट्वेल्व ए आणि एटी जीचे रिजेक्ट होत आहे. तर मित्रांनो, ट्वेल्व ए आणि एटी जी हे का महत्त्वाचं आहे हे थोडक्यात आपण समजून घेऊ. पहिली गोष्ट, तुमच्या ट्रस्टला जर ट्वेल्व ए रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला ट्रस्टला इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. परंतु जर ट्वेल्व ए रजिस्ट्रेशन नसेल आणि तुमच्या ट्रस्टचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या वर असेल तर तुम्हाला स्लॅब रेटनुसार इन्कम टॅक्स भरावा लागतो. तसंच एटी जर एटी जी जर तुमच्या ट्रस्टला असेल तर जो काही डोनर तुम्हाला डोनेशन देतो त्याला त्याच्या इन्कम टॅक्समधनं सूट मिळत असते. असं हे थोडक्यात ट्वेल्व ए आणि एटी जीचं महत्त्व आहे. आता जे काही दोन हजार एकवीसला ट्रस्टला ट्वेल्व ए आणि एटी जी हे प्रोव्हिजनल मिळालेले आहे त्यांना आता रिन्युअल करायचे आहे, कारण त्यांचे तीन वर्ष आता संपलेले आहे आणि अनेक ट्रस्टनी ते रिन्युअलचे ॲप्लिकेशन ऑनलाईन केलेले आहे, त्याचा रिप्लाय पण दिलेला आहे. जी काही माहिती सी I T exemption मागत असतो ती पण दिलेली आहे. परंतु बऱ्याच ट्रस्टचे ट्वेल्व ए आणि एटी जी रजिस्ट्रेशन हे रिजेक्ट झालेले आहे. तर असे जे काही रिजेक्ट झालेले ट्वेल्व ए आणि एटी जी रजिस्ट्रेशन आहे त्याचं काय करायचं? मित्रांनो, जसं मी सांगितलं की तुमच्या ट्रस्टचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या खाली असेल तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्हाला ट्वेल्व ए रजिस्ट्रेशन नसेल तरीही तुमच्या ट्रस्टला इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. आणि एटी जी जरी रिजेक्ट झालं तरी आता नवीन कायद्यानुसार किंवा जी काही नवीन इन्कम टॅक्सची स्कीम आहे त्याच्यामुळे तुम्हाला जरी डोनरनी डोनेशन दिलं आणि त्यांनी जर न्यू स्कीम ऑप्ट केलेली असेल तर त्याला एटी जीचं डिडक्शन मिळणार नाही. म्हणजे तसा छोट्या ट्रस्टसाठी twelve A eighty G registration जरी रिजेक्ट झालं तरी फारसा काही फरक पडत नाही. परंतु ट्वेल्व ए हे महत्त्वाचं का आहे, तर तुम्हाला जर एखाद्या कंपनीकडनं सी एस आर घ्यायचा असेल तर त्यासाठी ट्वेल्व ए रजिस्ट्रेशन हे फार महत्त्वाचं आहे. आता जर रिजेक्ट झालेले जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचे मेन दोन तीन कारणं असे आहे की बऱ्याच ट्रस्टनी चुकीच्या फॉर्ममध्ये ॲप्लिकेशन केलेलं आहे. म्हणजे जेव्हा ऑनलाईन आपण रिन्युअलचे फॉर्म भरतो त्यामध्ये चुकीचे फॉर्म किंवा चुकीचा सेक्शन हा सिलेक्ट केलेला आहे. तर अशा केसमध्ये जे रिजेक्शन आहे ते एक रिजेक्शनचं कारण आहे. दुसरं कारण आहे की मुदतीमध्ये तुम्ही त्या नोटीसला रिप्लाय दिलेला नाही किंवा तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट्स मागितलेले आहे ते मुदतीत तुम्ही सबमिट करू शकले नाही, म्हणून सुद्धा रिजेक्शन झालेलं आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्व डॉक्युमेंट दिलेले आहे, जे काही स मागितलेले होते ते सर्व डॉक्युमेंट दिलेले आहे, परंतु ते डॉक्युमेंट तुमचे ग्राह्य धरले नाही, तुमच्या ॲक्टिव्हिटीज ग्राह्य धरल्या गेल्या नाही, तुमच्या ॲक्टिव्हिटीज काही चॅरिटेबल नाही किंवा ॲक्टिव्हिटीवरती तुम्ही खर्च केला नाही, अशा वेगवेगळ्या कारणांनी सुद्धा ट्वेल्व ए आणि एटी जीचे रिजेक्शन झालेले आहे. तर असे जे रिजेक्शन आहे त्यासाठी तुम्हाला एकच ऑप्शन आहे की जे काही इन्कम टॅक्स ॲपिलेट ट्रायब्युनल आहे, ज्याला I T T म्हणतो, तिकडे तुम्हाला अपील करायचं आहे आणि त्या अपिलामध्ये तुम्हाला तुमच्या फॅक्ट समजून सांगायच्या आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे ॲक्टिव्हिटीचे सर्व डॉक्युमेंट आहे, तुम्ही ॲक्टिव्हिटी केलेले आहे, प्रॉपर सर्व आहे, काही कारणामुळे मुदतीत तुम्ही रिप्लाय देऊ शकला नसेल तर अशा फॅक्ट कन्सिडर करून ट्रायब्युनल कमिशनरला ऑर्डर करतं की यांच्या फॅक्ट तपासून सर्व गोष्टी बघून तुम्ही यांना ट्वेल्व ए आणि A T G registration grant करा. तर I T A टीकडे अपील करणे हा एक पर्याय ज्यांचे twelve A eighty G rejection झाले आहे त्यांच्यासाठी आहे. तर ज्यांना अडीच लाखाच्या वरती इन्कम आहे, ज्यांना कंपनीचा सी एस आर मिळतो किंवा मिळवायचा आहे त्यासाठी ट्वेल्व ए फार महत्त्वाचा आहे. तर ज्यांचं रिजेक्ट झालं असेल त्यांच्यासाठी ट्रॅब्युनलकडे अपील करणे हा एक पर्याय आहे आणि ट्रॅब्युनलनंतर सर्व फॅक्ट बघून कमिशनरला इन्स्ट्रक्शन देतं की तुम्ही ह्या ट्रस्टला twelve A eighty G grant करा. तर मित्रांनो, ज्यांचे twelve A eighty G जे काही रिन्युअल आहे, जे ॲप्लिकेशन रिजेक्ट झाले आहे, त्यांच्यासाठी I T A टीकडे अपील करणं हा एक पर्याय उपलब्ध आहे. ज्यांचे छोटे ट्रस्ट आहे, ज्यांना सी एस आर घ्यायचा नाही, त्यांनी जरी twelve A eighty G reject झाले तरी अजिबात घाबरण्याचं काही कारण नाही, कारण अडीच लाखाच्या आत जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला त्याच्यावरती टॅक्स भरावा लागत नाही. तर ही थोडक्यात माहिती ट्वेल्व ए एटी जीची. जर कुणाला ट्रॅब्युनलकडे अपील करायचं असेल तर ती संधी तुम्हाला उपलब्ध आहे. तर त्या संधीचा तुम्ही तुमच्या ट्रस्टसाठी उपयोग करून घ्या. धन्यवाद.